बहुचर्चित आणि राष्ट्रीय पुरस्कार विजेता दिग्दर्शक भाऊराव कऱ्हाडे दिग्दर्शित ख्वाडा हा चित्रपट बावीस ऑक्टोबरला महाराष्ट्रात सर्वत्र प्रदर्शित होणार आहे. या चित्रपटाची महाराष्ट्रातला रसिक प्रेक्षक आतुरतेने वाट पाहतोय. भाऊराव कऱ्हाडे यांनी दिग्दर्शित केलेला राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त ख्वाडा हा अस्सल मराठी मातीतला मराठी चित्रपट येत्या दसऱ्याच्या मुहूर्तावर म्हणजे एक दिवस अगोदर गुरुवारी बावीस ऑक्टोबरला रसिकांसाठी चित्रपटगृहात दाखल होणार आहे. हिंदी चित्रपटसृष्टीतील आघाडीचे कला दिग्दर्शक चंद्रशेखर मोरे ख्वाडा प्रस्तुत करण्यासाठी पुढे आले असून त्यांच्यासह चित्रपटाचे लेखक, दिग्दर्शक आणि निर्माते भाऊराव कऱ्हाडे यांनी ही घोषणा केली. यावेळी चित्रपटाचा नायक महाराष्ट्राचा नवा नादखुळा रांगडा मर्दगडी अर्थात भाऊसाहेब शिंदे तसेच चित्रपटातील मुख्य कलाकार शशांक शेंडे आणि आगळा वेगळा कलावंत अनिल नगरकर यांची विशेष उपस्थिती होते. येत्या दसऱ्याला म्हणजेच बावीस ऑक्टोबरला संपूर्ण महाराष्ट्रातील चित्रपटगृहांमध्ये ख्वाडा प्रदर्शित होणार असून राष्ट्रीय आणि राज्य पुरस्कारांसोबतच प्रभात पुरस्कारांमध्येही ख्वाडा वरचढ ठरलाय. राष्ट्रीय पुरस्कारांसोबतच आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवांमध्येही ख्वाडाच्या तांबड्या मातीची उधळण सुरू आहे. ख्वाडा चित्रपटावर बासष्टाव्या राष्ट्रीय चित्रपट पुरस्कार सोहळ्यात स्पेशल ज्युरी मेन्शन आणि सिंग साऊंड अशा दोन राष्ट्रीय पुरस्कारांची मोहर उमटली आहे. याशिवाय उत्कृष्ट पदार्पण निर्मिती, उत्कृष्ट ग्रामीण चित्रपट, उत्कृष्ट वेशभूषा, उत्कृष्ट ग्रामीण दिग्दर्शक, उत्कृष्ट रंगभूषा असे पाच राज्य पुरस्कार मिळाले असून दोन हजार पंधराच्या पुणे आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवातील याशिवाय उत्कृष्ट चित्रपट, उत्कृष्ट दिग्दर्शक, उत्कृष्ट पदार्पण, उत्कृष्ट खलनायक, प्रभात दोन हजार पंधरा असे चार पुरस्कार मिळाले आहेत. तसेच काही संस्था हा चित्रपट विदेशात प्रदर्शित करण्यासाठी प्रस्ताव घेऊन येत आहेत. त्यावर महाराष्ट्रातील प्रदर्शनानंतर काम सुरू होईल. चित्रपटात मुख्य भूमिका शशांक शेंडे साकारत असून भाऊसाहेब शिंदे हा नवीन डॅशिंग आणि तरुण चेहरा या चित्रपटाद्वारे चित्रपटसृष्टीमध्ये पदार्पण करतोय. याशिवाय रसिका चव्हाण, वैष्णवी ढोरे, चंद्रकांत धुमाळ, प्रशांत इंगळे, वैशाली केंदळे, अमोल थोरात, नाना मोरे, हेमंत कदम आणि सुरेखा यांनी विशेष भूमिका साकारल्या आहेत. वीरधवल पाटील यांनी छायाचित्रण केलं असून संकलन रोहन पाटील यांनी तर संदीप इनामके यांनी कला दिग्दर्शन केलं. या चित्रपटातील गीत विनायक पवार यांनी लिहिले असून संगीत रोहित नागभेडे यांनी तर ध्वनी संयोजन महावीर सबनवार यांनी केलंय. सध्याचा आघाडीचा गायक आदर्श शिंदे यांनी हे गाणं गायलंय. पाहुयात या गाण्याची ही झलक.
अरे आटापना बायांच्या वर नटत आहे.
तुझ्या रूपाचं, तुझ्या रूपाचं, तुझ्या रूपाचं चांदणं पडलंय न मला भिजू द्या. माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या. माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या. गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या.
गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या, गाणं वाजू द्या. आहा! हळदीन माखली सुरी नाही तर घोड्यावरती चढलो मी,
हे गाणं दहीहंडीपासून महाराष्ट्रात धुमाकूळ घालत आहे. गणेशोत्सव, नवरात्रीचा उत्सव या काळातही ख्वाडा या चित्रपटातल्या या गाण्यानं रसिक मनांवर अधिराज्य गाजवलंय. चंद्रकांत राऊत सहनिर्माते असून मंगेश जोंधळे कार्यकारी निर्माते आहेत. या चित्रपटाचं चित्रीकरण अहमदनगर येथे करण्यात आलं असून अतिशय वेगळ्या पद्धतीनं दिग्दर्शित करण्यात आलेला संगीत संयोजनाचा उत्कृष्ट मिलाप असलेला ख्वाडा पाहणं हा खरोखरच एक आनंददायी असा अनुभव ठरणार आहे, यात शंका नाही.
चढलो मी. हळदीन माखली सुरी नाही तर घोड्यावरती चढलो मी, हातात कट्यार बाशिंग बांधून मधाच्या पेवात पडलो मी.
अरे माजला का रे? थोबाड फोडीन बाड्या तू.
माझ्या मनाच्या माझ्या मनाच्या माझ्या मनाच्या मातीत तिचंच बियाण रुजू द्या. माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या. माझं काळीज लागलंय नाचून गाणं वाजू द्या.
उद्धव काळापहाडसह ब्युरो रिपोर्ट, जीवन न्यूज, महानगराची लाईफलाईन, अहमदनगर.